आज रानकवी ना धो महानोर यांची जयंती, त्यानिमित्त त्यांची एक कविता सादर करते. चला तर ऐकूया. विस्तीर्ण नदीचा काठ, पसरली दाट फुलांची नक्षी, गर्दीत हरवली वाट, कुणी सैराट बावरा पक्षी. पाण्यात एक सावली, हले बाहुली, थरकते ऊन, ही मालन म्हणते गानचंद्र माळून बहकते रान. झाडीत हूल बिथरते, गंध विखरते फुलांची नक्षी, गर्दीत हरवली वाट, कुणी सन्नाट बावरा पक्षी, कुणी सन्नाट बावरा पक्षी. तुम्हाला कशी वाटली ही कवी ना धो महानोर यांची कविता? जरूर कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी आपल्या कविता आठवणीतील या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.